जो शेतकरी आहे किंवा बैलगाडा मालक आहे त्याच्या ऐपतनुसार 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाखाची खरेदी केली जाते. पण आपण जेव्हा घेतेवेळी पैसे कमी किंमत करण्यासाठी किती काटाकुटी करतो आणि घेतल्यानंतर सर्व व्यवहार झाल्यावर बॅनर बनवणार 5 लाखाचा, समजा 1 लाखाचा बैल घेतला आहे तर 3 लाखाची खरेदी, 4 लाखाची खरेदी. मग यो विषय अजमावला म्हणजे यो विषय तिथेच वादाचा पण होतो आणि फसवणुकीचा पण विषय होतो. जो चांगला क्रिकेट खेळणारा पोरगा त्यांनी पण बॅट सोडून दिली. आज एक घरी वासरू आणून आज तो पण या बैलगाडी क्षेत्रामध्ये नादामध्ये त्याला म्हणजे त्याची आवड न लागता या क्षेत्राची आवड लागलेली आहे. जो जे आपला बैलगाडी क्षेत्र बंद होता तो चालू झाला. त्याचे चालू झाल्यानंतर काही 5-6 महिन्याने लोक, याच्या अगोदर लोक मुलं क्रिकेट मागे येडी झालेली होती, आलं लक्षात. पण आज यूट्यूबमुळे आणि तुमच्या चॅनलच्या सर्व चॅनलच्या माध्यमातून आज बैलगाडी संघटना 14 देशामध्ये बघितली जाते. पण त्या विश्वासघात कधी होतो ते सांगू शकत नाही. जर आपल्याकडे काहीच पुरावा नाही तर आपण मग तिथे विषय मांडायला गेलो तर आपल्याकडे मग तेव्हा आपली फसवणूक होते.
हां, टिकवणारच. हे टिकवतील, आमचं नाव चालवतील ते. आलं लक्षात? चालवत म्हणजे आहेत त्यांना पण हौस आहे त्याची.
आज अड्ड्यात नाव दिलं तर आम्हाला जोर नाही होत लवकर, कारण घरची गाडी बोलली म्हणजे पण विचार करतात लोक का गाडी फिरवायची का नाही फिरवायची.
मामा म्हणजे वाद न होणार किंवा प्रेमापोटी शर्यत होणार आणि मैत्रीपूर्ण होणार, हेच आपला असेल.
आणि तसा नवीन वासराचा शोध चालूच आहे. जर कुठे भेटलं वासरू किंवा बैल पण चांगली एक खरेदी होणार आहे या म्हणजे सीझन चालू झाल्यानंतर किंवा सीझनच्या अगोदर. तो पण नवीन पिढीला हेच सांगतो मी का तुम्ही प्रेमाने आणि मैत्रीपूर्वकच शर्यत खेळा तरच तुम्ही पुढे जाणार. या 4 बैल मोठ्या बैलगाडी मालकांचा जर हे घेऊन अनुभव घेऊन तुम्ही पुढे मैदानात उतरा. कसं गरम खून असतो त्याच्यामुळे विषय वाढतो, आलं लक्षात. म्हणून जुने जाणते आपले छकडेवाले आहेत त्यांचा थोडा अभ्यास करून तुम्ही मैदानात उतरा. हे बघा ती म्हण आहे का एका हातात टाळी वाजत नाही, दोन्ही हाताने वाजते. पण दोन्ही मालकांनी जर समस्तपणे केला विषय तर सॉल्व्ह होतो.
नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे भिवंडीमध्ये. नक्कीच एक पारंपरिक आणि एक सौंदर्याने नटलेली भिवंडी, ज्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल खूप सारे खेळ होतात. त्या खेळामध्ये खूप सारे प्रकार आहेत. क्रिकेटला खूप मोठा प्राधान्य या भिवंडी नगरीमध्ये दिला जातोय. त्याच्यानंतर जर दुसरा खेळ कुठला असेल तर तो आहे बैलगाडा शर्यतींचा. आणि असेच आपले एक गाडा मालक ज्यांनी मला वाटतं त्यांच्या आजोबांकडनं किंवा वडिलांकडनं हा खेळ घेतला आहे, म्हणजे जगन पाटील. हे खूप मोठा नाव आहे. मैदानामध्ये आल्यानंतर मी बघतोय आपल्या नातवंडाला घेऊन जाग्यावर उभे असतात का, तर एक चांगली शिकवण त्याला पण गेली पाहिजे की खेळ कसा करायचा. तर आज मी त्यांच्या दावणीला आलेलो आहे. त्यांची दावण बघूया आणि पहिल्यांदाच व्हिडिओ होतोय माझा हा त्यांच्या दावणीचा. तर बाप्पांचं दर्शन पण घेतला मी आणि त्याच्यानंतर आता आपण त्यांच्याशी बोलूया की या खेळामध्ये काय बदल हवेत, काय काय व्हायला पाहिजे आणि कसा खेळ राहिला आणि सीझन कशी गेली त्यांच्यासाठी, या सर्व गोष्टी आपण विचारूया आणि कसा पुढं वारसा त्यांचा नेणार आहेत, कोण नेणार आहेत ते पण सर्व विचारूया. तर चला भेटूया आपण आता मुलाखतीमध्ये त्यांच्याशी बोलू.
सांगा तुम्ही कधीपासून आहात?
आम्ही जुने कालापासूनच आहे समजा,
तरी पण किती वर्ष म्हणजे झाले?
तरी 50-60 वर्षे जे आहे समजा तिथून आहे.
म्हणजे 50 वर्षाचा खेळ बघणारे तुम्ही गाडा मालक.
हां हां, 50 वर्षापासून खेळ करतो. हे
तर सांगा ना खेळाचा काही अनुभव.
अनुभव म्हणजे हे शर्तीचाच आहे आमचा, म्हणजे हाय आम्हाला शौक आहे त्याचा शर्तीचा.
पूर्वीपासून म्हणजे तुम्ही या खेळामध्ये आहात तर पूर्वीचा काल पण तुम्ही बघितला असेल
हां, पूर्वीपासून आहे माझे हां, बापापासून आहेच माझा खेळ तो चालू.
आणि तुमच्या वडिलांनी तो वारसा तुमच्या हातात दिला.
हां, असं.
मग त्यावेळेची काही बैलं आता आणि आता दावणीला कुठली बैलं आहेत तुमच्या?
आता यो नखरे आहे, एक रायबा आहे, हायणे आहे आमच्या इथं.
ही बैलं आहेत. आणि जो आता खेळ चाललाय तुम्ही बघता, तुम्ही स्वतः तुमच्या नातवंडाला घेऊन स्वतः धाग्यावर उभा असतात, तर कसं वाटतं खेळ तुम्हाला?
हां हां, चांगलं वाटतं आम्हाला का असा चालावा म्हणजे झाला.
आणि आता बघा या खेळामध्ये खूप सारी नवीन पिढी उतरलेली आहे, खूप सारे नवीन नवीन छोटे छोटे गाडा मालक झालेले आहेत, तर काय अनुभव असेल तुमचा त्यांच्यासाठी?
नाही, अनुभव तर आहेच, आमच्या पोरांचा पण अनुभव आहे समजा, आमच्या गोलूचा पण आहे अनुभव.
बरोबर आहे.
हां, गोलू आमचा सुतावर राहतो ना, मग आमची शर्यत जिंकतच, असा शर्यत होतोच आमची.
म्हणजे
तर हे आहे आमचा खेळ तर चांगलाच आहे हो, म्हणजे हौस आहे आम्हाला.
या खेळामध्ये ते म्हणतात ना, आम्हाला धन दौलत नको पण एक नाव पाहिजे असतं, तो नाव झालाय का?
हां, नाव पाहिजे. हां, ह्यो नाव तर झालेलंच आहे माझा समजा, आमचे नातूचा झालेला आहे माझे गोलू राहुल पाटील समजा.
आणि याच नावाने गाडी पलते.
हां, याच नावाने पलतं गाडी.
बरोबर आहे. आत्ता दावणीला असलेली जी बैलं आहेत त्यांच्याकडनं काय तुम्ही म्हणजे असं मिळवलं?
हां हां, मिळालं समजा. नखऱ्या बैल आहे याने आमची जरा वावा केली समजा, आला लक्षात.
बरोबर.
त्याच्यानंतर जो रायबा घेतला त्याने पण आमची हौस केली.
आणि रायबा आणि नखऱ्या या दोन बैलांच्या नंतर अजून दावणीला कुठला बैल
हां, दोन बैलांची आमची हौस झालेलीच आहे.
नाही? मुंबई बिंजोरला आता गाडी पलते घरचा साज म्हणून गोलू राहुल पाटील अशी गाडी पलते आणि त्या गाडीने मला वाटतं अतिशय प्रचंड प्रमाणात आपलं नाव केलं आहे, तर तो ऐकून काय वाटतं तुम्हाला?
हां हां हां, नाव, हां, नाव म्हणजे आनंदाची बात आहे समजा, आलं लक्षात.
म्हणजे असं का तुमच्या चॅनलचा मी धन्यवाद करतो. आणि आज आपला हिंदू धर्मामध्ये गौरी गणपतीचा सण आहे, याच्या सर्व नागरिकांना माझ्या परिवारातर्फे, माझ्या बैल म्हणजे माझ्या बैलगाडी संघटनेतर्फे सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. आलेलं आहे, सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आता तुम्ही जो विचारला का दावलीना बैला बघे अशी, आता जो विषय आहे, आज आमचा नखऱ्या झाला, रायबा झाला, आज आमचा भरपूर ते नाव केलं आहे. आणि आज घरची गाडी आज आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये किंवा रायगड ठाणा पालघरमध्ये आज आम्हाला भिवंडीमध्ये कोणी विचारत म्हणजे असा या बैलगाडी क्षेत्रामध्ये कोण ओळखत नव्हतं एवढं.
पण आज त्यांनी एवढं आमचं नाव नेऊन ठेवलं की रायगड ठाण्यामध्ये जर घरचे गाडीचं नाव असेल तर मैदानामध्ये गेल्यानंतर गोलू राहुल पाटील हा नाव पुकारला जातो. पण आज असा विषय आहे का यो आज आमच्या वडिलांनी आमच्याकडे दिले, पण वडिलांनी देता वगैरे आमच्या आजोबा पंजोबांकडे होता. तेव्हा हा जुना काळातला बैलगाडी संघटनेच म्हणजे बैलगाडी क्षेत्र हा आमच्याकडे होता, म्हणजे त्यांच्याकडनं आमच्याकडनं आले. पण आज आम्ही तो आज चांगल्या प्रतीने जोपतोय. कारण का बघा, जे शर्यत आपण करतो कोणाशी प्रेमानेच करा आणि प्रेमानेच खेळा जर, तरच हा संघटना म्हणजे हा बैलगाडी क्षेत्र पुढे जाणार आहे. नाहीतर मग पुढे जर प्रेमाने नाहीच खेळलो तर याच्या पुढे आपल्याला त्याचा दुष्परिणाम वेगळाच होतो, कारण भांडणामध्ये विषय डायव्हर्ट केला जातो आणि मग तो विषय वाढत जातो. याच्यातून असं शिकण्यासारखी होतो का बघा, आपला गुलाल हो का नसो हो, प्रेमाची शरद प्रेमाने मैत्रीपूर्वक केली तर आपल्याला त्याचा फायदा होतो. याच्यात असं शिकायला भेटतो का जर आपलं गुलाल झालं, आपण गुलाल झाल्यानंतर 2-4 फोटो काढल्यानंतर बैला टेम्पोत भरली, विजयाची बक्षीस घेतली, घरी आलं, घरी आपले येऊन जल्लोष करा, ठीक आहे. पण तिथेच जर आपण जल्लोष करत राहिलो तर त्याला वाद फुटतो, म्हणजे त्याला अनेक विषय निघतात, मग त्याच्यावरून तो वाद तयार होतो. म्हणून या गोष्टीसाठी असं शिकायला भेटतो का जितो गुलाल भेटो या ना भेटो, पण प्रेमाने शरद खेळा, मैत्रीपूर्वक खेळा आणि मैत्रीपूर्वकच खेळून सर्व विषय मैदानातला तिथेच मैत्रीपूर्वक होऊन सोडून तिथेच आपल्या आपण घरी यावे. या म्हणून म्हणजे ही आमचा जी महिला बैलांवरती अति म्हणजे मनापासून जी मेहनत केलेली त्याचा फल आहे तो आमचा. आणि आज आम्हाला बैलांनी त्याचा ती मेहनतीचा फल दिलेला आहे, म्हणून ते आमच्या एवढ्या गोट्यामध्ये दावणीला एवढ्या बक्षिसी बालद्या लागलेल्या आहेत. व्यायाम हा इथून आमच्या बाजूलाच आमची शेती आहे वाडी, म्हणजे तिकडे आम्ही नेऊन व्यायाम करतो. इथून चालत नेतो गाड्याला झोपून, नाहीतर टायरला झोपून, मग तिकडे जाऊन 1-2 घंटे त्यांचा व्यायाम करतो ना मग इथे घेऊन येतो वापस गोट्यावर. हा आता वडिलांनी आम्हाला दिले, आम्ही आजपर्यंत आता आमचे 40 झाले वय माझं, पण आज आम्ही जोपासलेलं आहे. पण आज आमचा गोलू, माझा मुलगा, एक भावाचा मुलगा रियान, हे झालेत आज म्हणजे 50% दावेदार झालेले आहेत पुढचा वारसा चालवण्यासाठी. बघा, नवीन पिढीला उतरले पहिले गोष्ट त्यांचं आपण अभिनंदन करतो, बरोबर. त्यांनी आता जे जुने लोकांनी केलं खेळ तसं त्या आज चाललं आहे रायगड ठाणा पालघर. आता मागची सीझन संपली, बरोबर आहे, ती चालली, तिचाच काहीतरी अनुभव घेऊन आणि प्रेमाने मैत्रीपूर्वक शर्ती करावा असा माझा एक म्हणणं आहे. आणि आता नवीन दिवाळी संपल्यानंतर आपला सीझन चालू होईल, तर त्या सीझनमध्ये पण त्यांना पुढच्या वाटचालीसाठी पण शुभेच्छा देतो. पण नवीन पिढीला हेच सांगतो मी का तुम्ही प्रेमाने आणि मैत्रीपूर्वकच शर्यत खेळा तरच तुम्ही पुढे जाणार. या चार बैल मोठ्या बैलगाडी मालकांचा जरा हे घेऊन अनुभव घेऊन तुम्ही पुढे मैदानात उतरा. कसं गरम खून असतो त्याच्यामुळे विषय वाढतो, आलं लक्षात? म्हणून जुने जाणते आपले छकडेवाले आहेत, त्यांचा थोडा अभ्यास करून तुम्ही मैदानात उतरावं, ही अशी मी त्यांना मार्गदर्शन करू शकतो.
ज्या प्रकारे आता खेळ चाललाय, आता तुमच्या बाजूला बसलेली लहान लहान मुलं, काय वाटतं तुमचा खेळ ते टिकवतील का?
हां, टिकवणारच. हे टिकवतील, आमचं नाव चालवतील ते. आलं लक्षात? चालवत म्हणजे आहेत त्यांना पण हौस आहे त्याची. हां, ह्यो माझ्या जोडलेलंच असतं गोलू राहुल पाटील. समजा माझ्या सुतावत असतं. हां, बघण्यासाठी मी त्याला शिकवायला घेतो का असा येतील बैल, असा येतील, तो निघला नाव घेईल देवाचा, जय जय हनुमान, येऊन दे येऊन दे, असं करतो. म्हणजे हौस आहे त्याला, टिकवील समजा. हां, मग घेतल्यापासून आमची हाऱ्यातलं नाही समजा शरद नखऱ्या तर लागलेलेच आहे समजा, एक नंबरला चालतोच.
नाही, आमचे दोन्ही बैलांची याच नाही, म्हणजे तोडत नाही. कारण त्यावेळी आम्हाला कमी वयान वरती नेला आणि आमच्या मनात पण नव्हतं का आमची गाडी इथपर्यंत पोहोचेल. का आम्ही त्या क्षेत्रात कधी म्हणजे तिकडं गेलोच नव्हतो डोंबिवली साईडला. आमची जास्ती करून धामणगाव आणि गोरसाई ना एक कोनगाव इथेच आम्ही केला तो. पण आमचे काय नशीब स्टार चांगले असल्यामुळे नखरे आणि रायबानी नाईक आमचा वरती एक हरण्या म्हणून आहे, त्यावेळी खूप नाव केलं आमचं. वाटत नव्हतं आमची गाडी इथपर्यंत जाईल. आज अड्ड्यात नाव दिलं तर आम्हाला जोर नाही होत लवकर, कारण घरची गाडी बोलली म्हणजे पण विचार करतात लोक का गाडी फिरवायची का नाही फिरवायची असं. आम्ही ठाणा मुंबईमध्ये खेळायचो. माझं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमचं नाव केला नखरे आणि रायबानी नाईक आमचं एक वरती आहे हरण्या म्हणून. तीन बैला आमचं भरपूर नाव केलं पुढं.
या एवढी मनात स्वप्न पण म्हणजे असं कल्पना पण नव्हती आणि स्वप्नात पण नव्हतं का एवढं आमचा हे महाराष्ट्रभर नाव होणार. हां, पण आज आमचा रायबा आणि नखऱ्या आणि हरण्या या बैलांनी पूर्ण म्हणजे आम्ही मुंबईत फिरलोच, पण पूर्ण महाराष्ट्रात पण फिरलो, पण आम्हाला कुठे कुठे यश आला, कुठे कुठे नाही आला, पण आज आमचं महाराष्ट्रात नाव होतो. जर गोलू राहुल पाटील बोतला किंवा नखऱ्या बैलाचं नाव घेतला तर डायरेक्ट नितीन पाटील येतो, राहुल पाटील येतं, हा म्हणजे यो नाव येतो आपला. आलं लक्षात? म्हणून आज त्यांचे जेवढे आमच्यावर आशीर्वाद म्हणजे उपकार आहेत ते आम्ही मरेपर्यंत तरी विसरणार नाही. आज हरण्या नखऱ्या झाला, रायबा झाला, एवढा म्हणजे आज बघा तुम्हाला एक सांगतो, ज्याच्याकडे धन दौलत सर्व आहे पण नावाला माणूस तरसतो नाव मिळवण्यासाठी. पण आज आमच्याकडे आई वडिलांच्या आशीर्वादाने, भगवंताच्या कृपेने सर्व आहे, पण आमच्याकडे नाव नव्हता. पण आज आमच्या मुक्या जनावरांनी म्हणजे शंकराच्या महादेवाच्या नंदीने आमचा आज महाराष्ट्रभर नाव केलं आहे. मुंबई तर गाजवलीच, पण महाराष्ट्र पण आम्ही येत्या सीझनमध्ये पण गाजवायचा प्रयत्न करूया. बघा, महाराष्ट्रात आता जे शेतकरी तुम्ही बोलले विषय घेतला, चांगला विषय मांडलेला आहे. फसवणूक केली जाते, याला दोन्ही मालकं कारणीभूत असतात. कधी आपण समजा एक उदाहरण सांगतो का आपण जर बैल सांभाळणीला दिला तर आपल्या संघटनेने ठाणा रायगड पालघर या संघटनेने आपल्याला नियमावली घालून दिलेली आहे, बरोबर. त्या नियमावलीचं आपण याचं करतच नाही आहे, पालन करतच नाही. आपल्याला सांगितलं बैल सांभाळणी द्यायची असेल तर त्याच्याकडे पण 100 रुपये स्टॅम्प पेपर किंवा 500 रुपये स्टॅम्प पेपरवर किंवा साधा कागद एक लिहून घेणं जरुरी आहे दोघा मालकांनी, बरोबर आहे. आपण करत नाही, आपण विश्वासापोटी देतो एक विश्वास म्हणून, पण त्या विश्वासघात कधी होतो ते सांगू शकत नाही. जर आपल्याकडे काहीच पुरावा नाही जर आपण मग तिथे विषय मांडायला गेलो तर आपल्याकडे मग तेव्हा आपली फसवणूक होते. मग आपल्याला संघटनेने जे नियम घालून दिले त्याचं पालन करा ना. आहेत ना आपल्याकडे संघटना, आपल्याला पुरेपूर सपोर्ट करते, आपल्या पाठीशी खंबीर उभी आहे. आज आपले अध्यक्ष झाले संदीपभाई माली आणि पूर्ण आपली टीम ठाणा रायगड पालघर या पूर्ण टीम आपल्याला सपोर्ट करतेच कधी पण कुठला पण विषय असला तर. आणि वरची पण म्हणजे जी आपली महाराष्ट्र लेवलची संघटना आहे ती पण आपल्याला सपोर्ट करते ना. असा फसवणुकीचा विषय असा होतो का कधी कधी हे बघा ती म्हण आहे का एका हातात टाळी वाजत नाही, दोन्ही हाताने वाजते. पण दोन्ही मालकांनी जर समस्तपणे केला विषय तर सॉल्व्ह होतो, फसवणूक व्हायचा विषयच नाही. पण आपला जे नियमावली आहे ती नियमावली आपण ग्राह्य धरायला पाहिजे, ती पाळली पाहिजे. स्टॅम्प पेपरवरती आपण लिहून घ्यायलाच पाहिजे. आपली संघटना वारंवार जशी सीझन संपली आपली तेव्हा वारंवार मेसेज ग्रुपवरती येत होते ना, मग त्या गोष्टीचा लोक विचार नाही करत. चला बाबा ठीक आहे, झालं, फोनवर विषय झाला, सगळा झाला, तुम्ही ठीक आहे पैसे पाठवता सर्व, पण लास्टला विषय बैल हाणण्यावरनी किंवा घेण्यावरली विषय तो विषय तिथेच विषय उभा राहतो ना, मग त्याला वाचा फुटते. जर वाचा फुटल्यानंतर आपल्याकडे लिखापट्टी असली तर मग त्याला काही विषय येतच नाही ना, तिथेच विषय बंद होतो. वासरू घेण्याचं नियोजन तर आहेच, याच्यात काही दुमत नाही आहे काही गोष्ट. पण आमच्याकडे एक महबूब म्हणून मागच्या वर्षी मी घेतलेला आहे, पण आज तो वर आहे, घाटावर आहे, पण आज तो ठाम पब्लिकनी म्हणजे दावेदार झालेला आहे. आज आदात आहे, पण तो आम्ही आता येता सीझनमध्ये त्याला आम्ही इस्तेमाल करणार मुंबईमध्ये आल्यानंतर. आणि तसा नवीन वासराचा शोध चालूच आहे, जर कुठे भेटलं वासरू किंवा बैल, पण चांगली एक खरेदी होणार आहे या म्हणजे सीझन चालू झाल्यानंतर किंवा सीझनच्या अगोदर. हां, आत्ता तुम्ही प्रश्न बरोबर विचारला आहे. खरेदी केली जाते 2 लाखाची किंवा बघा जो शेतकरी आहे किंवा बैलगाडा मालक आहे त्याच्या ऐपतनुसार 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाखाची खरेदी केली जाते. पण आपण जेव्हा घेतेवेळी पैसे कमी किंमत करण्यासाठी किती काटाकुटी करतो आणि घेतल्यानंतर सर्व व्यवहार झाल्यावर बॅनर बनवणार 5 लाखाचा, समजा 1 लाखाचा बैल घेतला आहे तर 3 लाखाची खरेदी, 4 लाखाची खरेदी, मग यो विषय अजमावला म्हणजे यो विषय तिथेच वादाचा पण होतो आणि फसवणुकीचा पण विषय होतो. जेव्हा मग जर तुम्ही खरी किंमत टाका ना बॅनरवरती आणि खरी पेपर बनवा, बरोबर आहे. बॅनरवर किंमत अलग असते आणि पेपरवरती किंमत अलग, मग त्याच्यात तो विषय फसवणुकीचा पण होतो ना. मग त्या गोष्टीला असंच नाही, जे हाय ते किंमत टाका. तुम्ही 50,000चा घ्या का 25,000चा घ्या का लाख रुपयाचा घ्या, लोक तुम्हाला कोण हसणार नाही आहे.
आलं लक्षात? लोका कोण तुम्हाला हसणार नाही, पण जी वस्तुस्थिती आहे तीच आपल्या लोकांच्या निदर्शनास सर्वांनी आणावी, असं तरी मला एक माझं वैयक्तिक मत आहे. आणि आपली संघटना वारंवार त्या गोष्टीचा आपल्याला कानावर आपल्या विषय टाकतात, आपल्या ग्रुपवर विषय येतात, मग त्या गोष्टीत आपण पालन करणं आपलं कर्तव्य आहे. आपण पण त्या एक संघटनेचा सदस्य म्हणून किंवा एक घटक आहे, असा एक माझा वैयक्तिक मत आहे. पण तर सर्वांनी असं केलं तर तो विषय वादाचा येणारच नाही याच्यामध्ये. आज मुंबईचा बिंजोरचा खेळ हा 14 देशामध्ये बघितला तर हा हे तुमच्या चॅनलच्या मार्फत म्हणजे अनेक यूट्यूबर आहेत त्यांच्या मार्फत झाले चालू आहे. असंच तुम्ही संघटनेला आणि जे मैदान आयोजक आहेत त्यांना सहकार्य करा, गाडा मालकांना, तरच ते 14 देशामध्ये जर तुम्ही नाही दाखवलं तर कसं ते माहीत पडेल लोकांना. मग तेच म्हणजे तुमचे पण आभार मानायला पाहिजे तुमच्या चॅनलचे सर्व यूट्यूबवाल्यांचे, जर तुम्ही दाखवलं तरच ते दिसणार आहे. ते म्हणजे बघा, ते जे आता असा विषय आहे का जे मागे एक दो जे आपला बैलगाडी क्षेत्र बंद होता तो चालू झाला, त्याचे चालू झाल्यानंतर काही 5-6 महिन्यांनी लोक, याच्या अगोदर लोक मुलं क्रिकेट मागे येडी झालेली होती, आलं लक्षात. पण आज यूट्यूबमुळे आणि तुमच्या चॅनलच्या सर्व चॅनलच्या माध्यमातून आज बैलगाडी संघटना 14 देशामध्ये बघितली जाते. बिनजोडचा खेळ किंवा 3 फेऱ्यांचा खेळ बघितला तर वरचा. पण आज जो चांगला क्रिकेट खेळणारा पोरगा त्यांनी पण बॅट सोडून दिली, आज एक घरी वासरू आणून आज तो पण या बैलगाडी क्षेत्रामध्ये नादामध्ये त्याला म्हणजे त्याची आवड न लागता या क्षेत्राची आवड लागलेली आहे.
हो, टिकू 101%. आता पण नियोजन करणं किंवा व्हिडिओ बनवणं म्हणजे बैलाचा व्यायाम घेणं हे आम्ही अख्खी पोरं आहेत तीच करतो. त्याच्यामुळे 101% आपण टिकून आलो. मामा म्हणजे वाद न होणं किंवा प्रेमापोटी शर्यत होणं आणि मैत्रीपूर्ण होणं, हेच आपला असं.
या सीझनचा आता हे पावसामुळे आता बघा हे आपला आता 10 दिवस 10-12 दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे, बरोबर आहे. आता काही लोक मुंबईला बैला ठेवलेले आहेत, हे म्हणजे वर आहेत घाटावर. आता आपण पण 4-5 मैदान वर घेऊन गेलो आलो, बरोबर आहे. आता बैला तर घरीच आहेत, अर्धी दो एक वासरू आणि एक बैल वर आहे. पण एक आहे का 4 दिवस पावसात हे गणपती गेले का दसऱ्याच्या लगभग माझ्यामध्ये आपल्याकडे मैदानात चालू होतील, कारण का ऑलरेडी फाट्या रेडी आहेत, 4-5 फाट्या. पावसामुळे खेळ होत नाही आहे, पण याच्या अगोदर हे म्हणजे हे 15-20 दिवस जायच्या अगोदर खेळ झाले आपल्या मुंबईमध्ये 7-8 मैदानात झाली. पण रिटघर एक फाटी असेल, पाटगाव असेल, इथे झाली 4-5 मैदानं झाली. पण असंच आहे का आता माझा तरी अंदाज आहे का या 4-5 दिवसात जर पाऊस सवरला तर 100% मैदानं चालू होतील आणि जी वर बैला आहेत ती सर्व खाली येणार.
काय शुभेच्छा असतील तुमच्याकडून सर्व गाडा मालकांसाठी?
मी आत्ता बघा सर्व गाडा मालकांना काही आता येत्या सीझन, चालू सीझनला आता दिवाळी सरल्यानंतर सर्वांना माझ्यातर्फे ज्या आता मैदान चालू होतील त्याच्यासाठी ऑल the best आणि सर्वांना शुभेच्छा. सर्व गाडा मालक, सर्व धरणारे ड्रायव्हर, सुट्टी मेकर, आपले धंदेवाले सर्वांना जे माझ्यातर्फे त्यांना ऑल the best.
धन्यवाद.